या येऊ जरा.
हा, द्या ना.
अरे वा.
धन्यवाद. या, पुन्हा भेटू.
पुन्हा नवीन. कशा प्रकारे आपल्याला न्याय मिळाला आहे?
तुम्हाला काय वाटतंय, धर्मवीर संघटना हे सातवं आंदोलन उपोषण आहे या तालुक्यामध्ये. तलागाल्यातले प्रश्न, आदिवासी समाजासाठी ज्या समस्या आहेत त्याच्यासाठी प्रश्न वारंवार ही धर्मवीर संघटना या तालुक्यामध्ये, या जिल्ह्यामध्ये उचलत असते. आज पाच ज्या मागण्या होत्या त्या पाचीच्या पाची मागण्या आपल्या पूर्ण झालेल्या आहेत. मी सर्व शासकीय अधिकाऱ्यांचे आभार व्यक्त करतो का त्यांनी धर्मवीर संघटनेच्या उपोषणाची दखल घेतली व आम्हाला चौथ्या दिवशी न्याय दिला. असे सहकार्य त्यांचं राहील. विशेषतः मी महिला कार्यकर्त्यांचं मनापासून अभिनंदन व्यक्त करतो की पाऊस सांगत होता तर मी राजा आहे, पण महिलाही दाखवला या देशाच्या राजा महिला आहेत. कारण एवढ्या पावसामध्ये शेकडोच्या संख्येने इथे ठाण मांडून राहिल्या आणि मागे गेल्या नाही. हीच धर्मवीर संघटनेची ताकद आहे. आणि पुढची वाटचाल आता आपला पंधरा दिवसात जव्हार तहसीलदार इथे मोर्चा आहे, नक्कीच तिथे महिलांचा व आदिवासी समाजाचा पूर्ण पाठिंबा असेल. आज मी तहसीलदार साहेबांचे, पोलीस डिपार्टमेंटचे, पी डब्ल्यू डी, शिक्षण अधिकारी व पाणी पुरवठा यांच्या मनापासून अभिनंदन व्यक्त करतो, आभार मानतो व असंच सहकार्य धर्मवीर संघटनेला असेल व प्रत्येक या तालुक्यातली समस्या आहे धर्मवीर संघटनेकडे येईल व आम्ही त्याच्यासाठी तत्पर आहेत की आम्ही ती संघटना मार्गी लावायचा प्रयत्न करू. आणि पत्रकार बंधूंचं पण मनापासून खूप खूप धन्यवाद की त्याही वेळोवेळीला आपल्या बातम्या लावल्या, आपल्या बातम्या दाखवल्या, प्रशासनाच्या कानावर डोळ्यात आपली बातमी बघितली, त्याही कानाने ऐकली, त्याच्यामुळे हा न्याय भेटला. मी त्यांचं मनापासून आभार व्यक्त करतो की त्यांच्या असंच मला सहकार्य पुढे लाभेल. खूप खूप धन्यवाद.